जिल्हा शासकीय रुग्णालय येथे सेंटर ऑफ ऍडव्हान्स एन्डोस्कॉपीचे खासदार संजय जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा शासकीय रुग्णालय परभणी अंतर्गत सेंटर ऑफ ऍडव्हान्स एन्डोस्कॉपीचे उद्घाटन खासदार संजय जाधव यांच्या हस्ते रविवारी सहा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता करण्यात आले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, सेंटरचे सहयोगी प्राध्यापक व विभाग प्रमुख डॉक्टर मनोज मोरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, उप अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र अंकुशे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सारिका बडे, उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन गरुड आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सेंटर ऑफ ऍडव्हान्स एन्डोस्कॉपी बाबत माहिती देताना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे म्हणाले की, ज्या रुग्णांना पोटविकार, कॅन्सरचे निदान, लहान मुलांनी तोंडाद्वारे गिळलेले नाणी, प्लॅस्टिकच्या बाटलीचे झाकण व इतर लहान वस्तू गिळले असतील तर त्यावर इलाज या अशा अनेक सर्जरी करण्यासाठी ऍडव्हान्स एन्डोस्कॉपी सेंटर हे परभणीवासियांसाठी जीवनदायी ठरणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
ते यांना तात्काळ बाहेरगावी एक काम लागल्यामुळे जावं लागलं. तरी माननीय मंत्री महोदयांशी आम्ही फोनवर संपर्क साधला असता त्यांनी कार्यक्रम करून घ्या असे आम्हाला आज्ञा दिली होती. त्यानुसार आम्ही प्रोग्राम जो आहे तो घेतलेला आहे. कारण प्रोग्राम जो आहे तो थांबवला म्हणजे रुग्णसेवेवर परिणाम होऊ नये म्हणून माननीय मंत्री महोदयांनी प्रोग्राम घेऊन एंडोस्कोपी चालू करा म्हणून त्यांनी सांगितलेलं.
नेमकं त्या इमारतीत
ॲडव्हान्स एंडोस्कोपी सिस्टीम ही आपल्या मराठवाड्यामध्ये जिल्हा रुग्णालय व शासकीय रुग्णालयामध्ये आलेली सर्वात चांगली ॲडव्हान्स एंडोस्कोपी सिस्टीम आहे. त्या ॲडव्हान्स एंडोस्कोपी सिस्टीममध्ये आपण ॲडल्ट आणि पेडियाट्रिक असे दोन्ही एंडोस्कोप आपण तिथं आणलेले आहेत. तर ॲडल्ट एंडोस्कोप जे आहे त्याच्यानुसार आपल्याला अन्ननलिकेची पूर्ण तपासणी करण्यात येईल. अन्ननलिकेच्या तपासणीमध्ये आपण त्याच्या ओरल कॅव्हिटी म्हणजे आपल्या तोंडापासून ते गुदद्वारापर्यंत पूर्ण आतली तपासणी, त्याच्यामध्ये अल्सरची तपासणी होईल, त्याच्यामध्ये आत कुठं कॅन्सर असेल तर त्या कॅन्सरची आपली गाठ असेल तर त्याची बायोप्सी पण घेता येईल. तसेच पेडियाट्रिक एंडोस्कोप जो आणला आहे तो मराठवाड्यामध्ये पहिल्या वेळेस हा पेडियाट्रिक एंडोस्कोप आणला गेलेला आहे. त्या पेडियाट्रिक एंडोस्कोपमुळं लहान मुलांनी एखाद्याने काही कॉईन गिळलं आहे, रुपयाचं नाणं गिळलं आहे, छोटासा बॉल गिळला आहे किंवा सेफ्टी पिनमध्ये गिळले किंवा एखाद्या बॉटलचं झाकण त्याने आतमध्ये गिळले, तर असं जे आहे ते आपण एका मिनिटामध्ये त्या एंडोस्कोपचा वापर करून बाहेर काढू शकतो. तर ह्या ह्याच्यासाठी पहिले आपल्याला रुग्ण जे आहेत ते नांदेड किंवा औरंगाबादला पाठवावं लागायचे आणि एंडोस्कोपच्याद्वारे हे सगळं काही काढायला पंधरा हजार वीस हजार रुपये तिथे गरीब रुग्णांचा खर्च होत होता. तर आज आपण इथं फ्रीमध्ये हे उपचार चालू केलेले आहेत व परभणीच्या रहिवाशांना किंवा नागरिकांना ही सगळी सुविधा जी आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आपण उपलब्ध करून दिलेली आहे.
एंडोस्कोपसाठी काय विशेष तज्ज्ञ डॉक्टर आपण उपलब्ध केले.
आपल्याकडे एंडोस्कोपसाठी मोरे सर आहेत आणि अब्दुल रहमान तांबोळी सर आहेत.
नाव?
मोरे सर जे आहेत, त्यांनी आत्तापर्यंत म्हणजे आल्यापासून कॅन्सरवर पण भरपूर वर्कआउट केलेलं आहे. दोघेही एंडोस्कोप स्पेशलिस्ट आहेत. दोघांना एक एक वर्षाची ट्रेनिंग झालेली आणि विशेष म्हणजे दोघेही त्याच्यामधले मोरे सर जे आहेत ते कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत. औरंगाबाद कॅन्सर हॉस्पिटलला त्यांनी सात वर्ष काम केलेलं आहे कॅन्सरवर आणि आल्यापासून त्यांनी आत्तापर्यंत तीन रुग्णांना किमोथेरपी देऊन आपल्या इथं बरं पण करून दिलेलं, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किमोथेरपी त्यांनी चालू केलेली.
एकूण किती डॉक्टरांचा स्टॉफ? एकूण किती डॉक्टरांचा स्टॉफ असेल?
एंडोस्कोपीसाठी आपल्या इथे दोन स्पेशलिस्ट आहेत, मोरे सर आणि तांबोळी सर.
काय आवाहन करणार?
तर रुग्णांनी ह्या एंडोस्कोपचा फायदा घ्यावा. जास्तीत जास्त रुग्णांनी जे प्रायव्हेटमध्ये जातात एंडोस्कोपीसाठी किंवा नांदेड किंवा औरंगाबादला जातात, तर आपल्या इथं सर्वात ॲडव्हान्स एंडोस्कोपी सिस्टीम आहे. त्याद्वारे आपण अन्ननलिकेची पूर्ण तपासणी करू शकतो. कॅन्सरची गाठ वगैरे असेल तर त्याची बायोप्सी करून ट्रीटमेंटही करू शकतो आणि लहान मुलांना तर स्पेशली काही कॉईन गिळलं आहे किंवा अजून काही त्यांनी गिळलं आहे तर ते आपण एका मिनिटाच्या आत ह्या एंडोस्कोपचा वापर करून काढू शकतो. तर त्याचा लाभ घ्यावा सर्व रुग्णांनी, एवढंच आवाहन करेल.